श्री बृहन्मठ होटगी संस्था संचलित श्री वीरतपस्वी इंग्लिश मिडियम स्कूल M I D C येथे आषाढी एकादशी उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शाळेच्या शिक्षिका सौ मोनिका घोडके यांनी आपल्या प्रस्ताविकेत आषाढी एकादशीचे महत्त्व सांगितले. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ लक्ष्मी कंदीकटला मॅडम व S V C S D Ed कॉलेजच्या प्राचार्य लक्ष्मी पाटील यांनी विद्यार्थ्यांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा दिल्या व त्यांच्या शुभ हस्ते पूजा करण्यात आली. पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी अभंग सादर केले. इयत्ता तिसरी व चौथीच्या विद्यार्थ्यांनी माऊली माऊली या गीतावर तर पाचवी व सहावीच्या विठू माऊली या गीतावर नृत्य सादर केले. पाचवी व सहावीच्या विद्यार्थ्यांनी रिंगण सोहळा सादर केला. टाळ मृदुंगांच्या गजरात पालखीचे शाळेतून विठ्ठल मंदिराकडे प्रस्थान झाले. काही विद्यार्थी संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत तुकाराम, संत एकनाथ, संत मुक्ताई यांची वेशभूषा परिधान केले, तर काही मुलांनी वारकरी वेशभूषा धारण केले व मुलींनी तुळशी वृंदावन घेऊन दिंडीत सहभाग घेतला होता. शाळेच्या मुख्याध्यापिका, प्राचार्या, सर्व शिक्षक व विद्यार्थिनी झिम्मा फुगडी खेळण्याचा आनंद घेतला. शाळेच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना प्रसाद वाटप करण्यात आला. अशा प्रकारे मोठ्या उत्साहात आषाढी एकादशीची कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका, S V C S D Ed कॉलेजच्या प्राचार्य, सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन शाळेच्या शिक्षिका सौ स्वाती गोने यांनी तर मान्यवरांचे आभार शाळेच्या शिक्षिका सौ रसिका मिरजकर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी वर्ग परिश्रम घेतले.